नमस्कार. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. Shri Swami Samarth. बंधू भगिनींनो, गेल्या वेळेला मी आपणास सांगितल्याप्रमाणे मी आता स्वामी समर्थांच्या विषयी काही मालिका, काही व्हिडिओचे भाग तयार करणार आहे. खरं पाहिलं तर या सर्वांच्या पाठीमागचा माझा निखळ आणि प्रामाणिक उद्देश असा आहे की Swami Samarth योग्य अर्थानं आपणास समजले पाहिजेत आणि स्वामी समर्थांच्या भक्तीचा जे लोक गैरफायदा घेत आहेत त्यांनी घेऊ नये या उद्देशानं मी हे व्हिडिओ बनवतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी जे जे काही सांगेन, Swami Samarth मला जशी स्फुरणा देतील, आज्ञा देतील किंवा माझ्या बुद्धीला शक्ती देतील त्या पद्धतीने मी सांगेन. आणि माझ्या या व्हिडिओमुळे जर कोणाचा मनाला काही ठेच पोचली तरी मी आधी अगोदरच दिलगिरी व्यक्त करतोय, माझा हा उद्देश नसेल. बंधू भगिनींनो, अलीकडच्या काही वर्षामध्ये, काही काळामध्ये स्वामी समर्थांच्या भक्तीला पूर आलेला आहे. याचा अर्थ जिकडं जाईल तिकडं Swami Samarth, Swami Samarth, Swami Samarth. ही वाईट गोष्ट नाही, चांगली गोष्ट आहे. पण हे का झालंय हे अगोदर समजून घ्या. ज्या वेळेला टीव्हीवरती मालिका आल्या, बाळूमामांची मालिका, स्वामी समर्थांची मालिका, साईबाबांची मालिका, गजानन महाराजांची मालिका, आणि ज्या वेळेला ह्या मालिका आल्या, खऱ्या अर्थानं भक्तीचं पूर यावेळेलाच चालू झालं आहे. कारण आपल्याकडे जे हौसे नवसे गवसे हे जे काही भक्त असतात, हे भक्त काय करतात, टीव्हीवरची मालिका बघतात आणि त्यामध्ये जे काही चमत्कार दावलेले असतात किंवा ते स्वामी कसे भक्तांचं रक्षण करतात, भक्तांच्या त्या भक्ताला कसं सोनं मिळालं वगैरे वगैरे चमत्कार बघून ते या भक्तीच्या पाठीमागं लागतात. मग कुठेही जा तुम्ही, बाळूमामांच्याकडे पण अशाच पद्धतीने गर्दी चालू झालेली आहे, शेगावला पण. याचा अर्थ अगोदर त्यांचे भक्त नव्हते असं नाही, खूप भक्त होते, वर्षानुवर्षे भक्त आहेत. पण आत्ता जो पूर आलेला आहे याच्या पाठीमागं ही काही कारणं आहेत. आता स्वामी समर्थांच्या चरित्राचा मी अभ्यास केला आहे, साईबाबांच्या चरित्राचा अभ्यास केला, गजानन महाराजांच्या चरित्राचा अभ्यास केला, बाळूमामांच्या चरित्राचा अभ्यास केला. आणि हे सर्व करत असताना माझ्या एक लक्षात आलं की TV मालिकेमध्ये जे सांगितलंय आणि चरित्रामध्ये सांगितलंय त्यात बऱ्याच अंशी तफावत आहे. जे कधी कधी चरित्रामध्ये सांगितलेलंच नाही असे चमत्कार त्या मालिकेत दाखवले जातात. केवळ त्या मालिका रंजक व्हाव्या, अधिकाधिक लोकांनी पाहाव्या या उद्देशानं सांगितले जातात. तसेच आज मी तुम्हाला जे शिकवणार आहे की स्वामी समर्थांची खरी भक्ती काय, या अनुषंगाने मी सगळं बोलतोय. त्याचप्रमाणे अनेक वेळेला मी अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे इमेज पाहतो. आता इमेजच्या शेजारी Swami Samarth म्हणतात आणि खाली एक विचार दिलेला असतो. खरं पाहिलं तर तो विचार Swami Samarth कधी बोललेच नाहीत, परंतु त्यांच्या नावाखाली कोणीही उठतंय, काहीही ठोकतंय, ठोकतंय. भले ते चांगले विचार असतील, मी नाही असं म्हणत नाही, परंतु ते जे बोललेत तेच आपण बोललं पाहिजे. आपण वेगळं बोलण्याचा अर्थ नाही आहे. अनेक वेळेला जे काही स्वामी समर्थांचे भक्त आहेत ते मी असे पाहिलेत की त्यांना असं काही शिकवलं गेलंय की जर तुम्ही स्वामींची भक्ती करताय ना तर आता इतर कोणाचीही भक्ती करू नका, कळत नकळत कोणत्याही देवाला मानू नका. मग असे काही स्वामी समर्थांचे भक्त आहेत जे म्हणतात आम्ही स्वामींची भक्ती करतो, आम्ही इतर काहीही करत नाही. हे आपल्याला स्वामी समर्थांनी शिकवलंय. स्वामी समर्थांनी तर आपल्याला ईश्वराच्या मुळाशी जायला शिकवलं, खरी भक्ती शिकवली. आता स्वामी समर्थांचा अभ्यास करत असताना आज जी भक्तांची गर्दी वाढलेली आहे हे पाहून अनेक लोकांनी ह्या भक्तीमध्ये पदार्पण केलंय आणि जे स्वामी समर्थांनी सांगितलं नाही ते त्यांच्या नावाखाली सांगायला सुरुवात केलेली आहे. अनेक यंत्र मंत्र तंत्र विक्रीचा बाजार चालू झालेला आहे आणि यातून जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत, जे खरे भक्त आहेत, ते भरकटत आहेत. पहा, स्वामी समर्थांचे चरित्राचा अभ्यास केला तर तिथं असं कुठेही उल्लेख नाही जे आज चाललंय तिथं असा उल्लेख नाही. तिथं जे उल्लेख आहेत की Swami Samarth आणि भक्त यांच्यामधले संवाद, भक्तांच्या जीवनात घडलेल्या घटना आणि मग त्यामध्ये जे Swami Samarth बोललेत ते उपदेश रूपाने आपण मानतो. पण आज तसं झालेलं नाही आहे. आज अनेक लोक गोष्टी घुसडल्या गेलेल्या आहेत आणि ज्या वेळेला TV मालिका बघून किंवा एखादा चमत्कार पाहून आपण एखाद्या अवतारी पुरुषाच्या भक्तीला लागतो त्यावेळेला ती भक्ती क्षणभंगूर असते. आज स्वामी समर्थांची मालिका बघितली म्हणून मी त्यांच्या भक्तीनं प्रभावित झालो. उद्या कदाचित माझ्या बघण्यात शेगावचे महाराज आले तर मग मी तिकडेही परत जायला चालू करेन, परत तिसरीकडे जायला चालू करेन. म्हणजे आपली भक्ती ही बदलत असते. जसा नदीला पूर येतो आणि तो ओसरतो देखील, तसंच स्वामी समर्थांच्या बाबतीत सुद्धा आता झालेलं आहे की पूर तर आलाय, अनेक लोक फोटो विक्रीचा व्यवसाय जोरात चाललेला आहे, त्या फायबरच्या मूर्ती आहेत ते विकण्याचा जोरात चाललेला आहे, मंत्र चॅटिंगच्या मशीन विकण्याचा तो जोरात चाललेला आहे आणि बरेच लोकांची दुकानं पण बरीच चाललेली आहेत. तिथं ते गुरु बनून बसलेले आहेत आणि लोकांना देवरुसपणा शिकवतात आणि हे चुकीचं आहे. स्वामी समर्थांच्या भक्तांना माझी एकच कळकळीची विनंती आहे, तुम्हाला स्वामींची भक्ती करताना कोणाच्या सल्ल्याची गरज नाही पडली पाहिजे. कोण असं करा म्हणून सांगतोय, रोज सकाळी असं करा, रोज संध्याकाळी असं, गरज नाही. स्वामी समर्थांच्या भक्तानं सर्वप्रथम सर्वप्रथम स्वामींच्या चरित्राचा भरपूर अभ्यास केला पाहिजे. मी काय म्हणतोय, स्वामींच्या चरित्राचा भरपूर अभ्यास करा. एकदा वाचा, दोनदा वाचा, वाचा येत नसेल तर दुसऱ्याला वाचायला सांगा. ते चरित्र व्यवस्थित समजून घ्या, ही खरी भक्ती आहे. स्वामींना नक्की काय सांगायचं होतं? भक्ताच्या परीक्षा त्यांनी घेतल्या, पण का घेतल्या, त्यातून काय झालं, स्वामींनी आपल्याला शिकवणूक काय दिली, हे तुम्हाला स्वामींच्या चरित्राचा अभ्यास केल्याशिवाय कळणार नाही. कोणीही उठतंय आणि काहीही सांगतंय म्हणून ते ऐकू नका. सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचा अभ्यास करा. स्वामी त्याच वेळेला तुमच्या प्रसन्न होतील, खुश होतील, ज्या वेळेला तुम्ही त्यांची भोळी भाबडी भक्ती कराल. असाच धूप लावा, अशीच उदबत्ती लावा, असंच पाणी हे करा, उद्या असं करा, परवा ते करा, मग स्वामींची कृपा होते. शुद्ध थोतांड आहे. या एकाही माणसाच्या नादाला लागू नका. स्वामींची कृपा अशी होणारच नाही. तुम्हाला स्वामींची कृपा हवी आहे तर स्वामींच्यावर शुद्ध भक्तीनं प्रेम करा, बाकी काही थोतांडमध्ये आणू नका. चरित्र नीट ठेवा, लोकांशी चांगलं वागा, पशुपक्षी प्राण्यांच्यावरती दया करा. स्वामींनी आपल्याला हे शिकवलंय आणि त्यांच्या शिकवणुकीवर आपण चालत नसू आणि केवळ इतर षोडोपचार एक कर्मकांड करत असो तर स्वामी आपल्यावर कसे खुश होतील, कसे प्रसन्न होतील. मी अनेकांच्या घरात पाहिले, स्वामींची भली मोठी मूर्ती आहेच, स्वामींचा भला मोठा फोटो आहेच, घड्याळात पण स्वामी आहेत, इकडं पण स्वामी आहेत, तिकडं पण स्वामी आहेत. हे एवढं करण्याची काय गरज आहे? हे भक्तीचं प्रदर्शन करण्याची काय गरज आहे? स्वामी हृदयात पाहिजेत. तुमच्या फोटोत असतील, मूर्तीत असतील, घड्याळात असतील, परंतु तुमच्या हृदयात नसतील तर स्वामींच्या भक्तीचा काय अर्थ राहत नाही. म्हणून स्वामींची भक्ती करत असताना विनाकारणचं प्रदर्शन नका करू. अनेक वेळेला असं होतं की घरामध्ये स्वामींचे वेगवेगळ्या पोजमधले फोटो आहेत. ज्या वेळेला माझ्या डोळ्यासमोर मी त्यांना आठवण्याचा प्रयत्न करेन त्यावेळेला मी नक्की कोणते स्वामी आठवायचे. त्यामुळं एकच मूर्ती किंवा एकच फोटो ठेवा, त्याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित करा. स्वप्नात सुद्धा तोच फोटो आला पाहिजे. डोळं झाकलं, ध्यान लावलं तरी सुद्धा ती मूर्ती किंवा तोच फोटो आला पाहिजे. घरात जर 50 फोटो 50 मूर्ती असतील वेगवेगळ्या पोजमधल्या, वेगवेगळ्या रंगाच्या, नक्की डोळ्यापुढे कुठली येईल, हा प्रॉब्लेम होईल. तसेच स्वामी समर्थांचा जो आपण मंत्र म्हणतो, Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth, जे काय ठीक आहे ना, मनापासून करा ना. त्यामध्ये अनेक मंत्र घुसडलेले आहेत आज, जे स्वामींनी कुठेही सांगितले नाहीत, ते करण्याची काय गरज आहे? शुद्ध भक्ती करा, किंवा कोणी सांगतोय अशीच भक्ती करा. गरज काय? आईला सांगावं लागतं का की तुमच्या मुलावर असं प्रेम करा? नाही सांगायला लागत ना. तसंच स्वामी असो किंवा एखादा परमेश्वर असो किंवा आपले गुरु असो, त्यांच्यावरती भक्ती करत असताना त्याला कसले आलेत नियमाटी? शुद्ध अंतःकरण पाहिजे. शुद्ध अंतःकरण असल्याशिवाय ते परमेश्वरापर्यंत पोहोचतच नाही. त्यामुळे स्वामींची भक्ती ज्या पण मोडक्या तोडक्या शब्दात काही काही ना, तर स्वामी Samarth, समर्थ हा शब्द सुद्धा काही काय म्हणता आला नाही काही लोकांना. त्यांना मी म्हणतो तुम्हाला जे म्हणता येते ते म्हणा, स्वामी म्हणा, आणि यातलं काही जरी नाही आलं तरी त्यांना हात जोडा. आज सुद्धा अनेक भक्त आहेत ज्यांना स्वामींचे अचंबित करणारे अनुभव आहेत. हे अनुभव का आले? त्यांनी घरात धूप लावला, उदबत्ती लावली म्हणून नाही, त्यांची त्यांच्यावर तशी भक्ती आहे. त्याचबरोबर स्वामींनी आपल्याला कुठेही कट्टरता नाही शिकवली की फक्त माझीच भक्ती करा, कोणाची करू नका. स्वामींनी सांगितलेलंच नाही. पण आत्ता काय हल्ली काय असे महागुरु आलेले आहेत, ते आपल्याला शिकवतात तुम्ही स्वामींचं करता ना मग इतर कोणतंही करायचं नाही. रॉंग, रॉंग आणि रॉंग, पूर्ण चुकीचं आहे. स्वामींनी तर आपला दृष्टिकोन उच्च केलेला आहे. मला सर्वत्र पहा, शिवशंभोत मीच आहे, दत्तगुरूमध्ये पण मीच आहे, सर्वत्र मी आहे. मग तुम्ही जर म्हणाल नाही आम्ही स्वामींच्या शिवाय काही करणार नाही, तर ही चुकीची भक्ती आहे. हा ठीक, मी हे मानतोय की तुम्ही शिवाच्या मंदिरात गेला तर Shri Swami Samarth ओम नमः शिवाय असं म्हणू शकता, कारण मी स्वामींना शिवामध्ये पाहत आहे, गुरूंच्यामध्ये स्वामींना पाहत आहे म्हणू शकता. परंतु मी शिवमंदिरात जाणार नाही कारण मी फक्त स्वामींचं करतो. एवढी छोटी संकुचित भक्ती आपल्याला स्वामी समर्थांनी शिकवलेली नाही. त्याचबरोबर स्वामी समर्थांनी आपल्याला विनाकारणचे कर्मकांड करायला शिकवली नाहीत, भक्ती शिकवली. माणसाची माणसासारखं वागा. तुम्ही कितीही यंत्रमंत्र तंत्र पूजून स्वामींची भक्ती केली, परंतु तुमचं मन शुद्ध नाही, तुम्ही लोकांशी नीट वागत नाही आहे, जीवाला जीव म्हणत नाही, लोकांची यातना समजत नाही, तर स्वामींची भक्ती कशी फळास येईल? नाही येणार. म्हणून जे काय आत्ता चाललंय या सगळ्या बाजारातून बाहेर निघा, शुद्ध अंतःकरणानं स्वामींची भक्ती करा, प्रेमानं भक्ती करा. स्वामी तर सदैव आपणा सर्वांच्या पाठीशी आहेत. त्याने तर आपल्याला सांगितलेच, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. परंतु आपल्याला त्यांनी कट्टरता नाही शिकवली, इतर देवीदेवतांचा अपमान करायला नाही शिकवलं आणि भक्तीचं प्रदर्शन करायला देखील नाही शिकवलं. किती प्रदर्शन पाहिले मी, इतका पूर आलेला असतो की घरात गेलं तरी ते स्वामी समर्थांची चॅन्टिंग मशीन असते, ती चालूच असते, फोटोत Swami Samarth. हा ठीक, पण तुमची ती खरी भक्ती आहे का? नाही. केवळ एक प्रदर्शन चालू असतं, आम्ही स्वामी भक्त, आम्ही स्वामी भक्त, आम्ही स्वामी भक्त. आणि पुढे एखादा अडचणीत असाल तर त्याला डावलून पुढे जातात. मग तुम्ही स्वामी भक्त कसा? भक्त कोणत्याही देवाचा असा. श्रीकृष्णानं सांगितलेलंच आहे की सर्व रूपं माझीच आहेत. भक्त कोणाचाही असा, परंतु जीव जाना, रंजल्या गांजल्याला जाना.
लोकांची अडीअडचणी दुःख जाणा. हे जर झालं तर ठीक आहे, अन्यथा आपली भक्ती पोहोचत नाही. म्हणून स्वामी समर्थांची भक्ती करत असताना पहिल्यांदा स्वामी समर्थांच्या प्रत्येक भक्तानं स्वामी समर्थांचं चरित्र टीव्हीमधलं नव्हे, त्यांचा जो ग्रंथ आहे हा व्यवस्थित समजून घ्या. एकदा सोडून 100 वेळा वाचा, तुमच्या पाठ झाला पाहिजे त्यांचा उपदेश, त्यांचं म्हणणं आणि त्याचा अर्थ समजून घ्या. नक्की स्वामींना काय सांगायचं आहे, हे का घडवलं, याच्या पाठीमागे उद्देश काय, हे समजून घ्या, तर तुम्हाला खरे स्वामी समजतील. आणि शुद्ध भक्तिभावाने साधी भोळी भक्ती करा. काही अवडंबर माजवण्याची गरज नाही, काही कालवा करायचा गरज नाही. शांत चित्तानं करा, एकांतात करा, निवांत करा, स्वामी तुमच्या सदैव पाठीशी असतील. तसेच माझी आपणाशी विनंती आहे की मी आज हे व्हिडिओ आपणासाठी बनवलं आहे, तर आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून, ही पण एक स्वामींची सेवा आहे की खरं मार्गदर्शन लोकांच्यापर्यंत जाते. तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची, हे पण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करण्याची दैवी सेवा करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हेही तुमचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर दर महिन्यामध्ये जे आपलं ध्यानयोग शिबिर असतं, ज्या ध्यानयोग शिबिरानं लोकांचे आयुष्य बदलून टाकलेत, त्याच्याविषयी आता मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि हे ध्यानयोग शिबिर जानेवारी महिन्यामध्ये देखील आहे. त्याची तारीख डिक्लेअर झालेली नाही, परंतु या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा. याची फी 1500 रुपये आहे. हे एकदिवसीय शिबिर असतं, त्यामुळं याचं रजिस्ट्रेशन लवकरात लवकर करा, तारीख लवकर कळवली जाईल. Shri Swami Samarth, जय आदिशक्ती.